आणि त्यांनी काही संशयित व्यक्ती आपल्या हॉस्पिटलच्या आवारात अ, फिरत असताना किंवा आढळून आले या संदर्भात आम्हाला सूचना दिल्या. तर C C T V footage जेव्हा आपण चेक केलं त्या न- तेव्हा आपल्याला कळून आलं की काही तीन व्यक्ती आपल्या हॉस्पिटलच्या आवारामध्ये फिरत होत्या. अ, काल दुपारच्या वेळेस त्यांनी आपल्या इथे ओपीडीला केस पेपर काढला, तसेच त्यांनी अ, डॉक्टरांनाही दाखवलं आणि रक्ताच्या काही तपासण्या त्यांना काही लिहून दिल्या होत्या, तर त्या करण्यासाठी ते आज पुन्हा आपल्या इथे आवारात अ, आले होते. तर काल रात्रीच्या सूचनेनंतर आम्ही त्यांचे फोटोज आपल्या कर्मचाऱ्यांच्या ग्रुपमध्ये सर्क्युलेट केले होते आणि जर आज ते आपल्याला आढळून आल्यास आपण पोलिसांना सूचना देऊ अशा पद्धतीचं आपण त्यांना सु- अ, संबंधितांना कळवलं होतं. तर आज जेव्हा ते अकरा ते साडे अकराच्या दरम्यान आपल्या हॉस्पिटलच्या आवारात अ, आले तर त्यानंतर आपण त्यांना अ, बोलण्यात गुंतावून एका रूममध्ये आपण त्यांना अ, घेऊन गेलो आणि नंतर रूम बंद करून घेतली आणि त्वरित आपण त्याच्या सूचना आपण पोलिसांना दिल्या. पाच मिनिटांमध्येही पोलीसही हजर झाले आणि त्यांनीही त्यांची चौकशी केली आणि त्यानंतर मग ते पुढील चौकशीसाठी पोलीस स्टेशनला त्यांना घेऊन गेले.
त्यांची पत्नी इथे ऍडमिट आहे असं ते म्हणताय, तर तसं काही पेशंट सापडलं का तुम्हाला?
सद्यस्थितीत अ, असं काही आढळून आलं नाही, आमचीही त्यावर अ, चौकशी सुरू आहे.
सीसीटीव्ही मध्ये असं काही दिसलं का? कारण खाली लोक म्हणत होते की काउंटरवर गन वगैरे दाखवली, तर असं काही दिसलं का?
नाही, ह्या सर्व अफवा आहेत. काउंटरवर गन वगैरे अशा काही प्रकार हॉस्पिटलच्या आवारामध्ये घडलेला नाही.
आणि हॉस्पिटलला रेग्युलर बेसिसवरती पोलीस वगैरे कधी असतात का इथे? पोलीस असतात?
अ, हॉस्पिटलला पोलिसांच्या व्हिजिट्स होत असतात. अ, दिवसातून ते एक ते दोन वेळा येऊन व्हिजिट करून जातात.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.